हो, म्हशीला खायला काय आणलंय? काय आहे?
मी फेकते.
फेकाय नुसतं तोंडात द्यायचं असतं सर. खा.
तो का सारखी खायला लागली?
हम्म?
सारखी खायला लागली.
सगळं खाती आता ते. काय वाजलं? शाळेत नाही गेला तू?
नाही गेलो.
का?
असंच ना. मम्मी आल्यावर दवाखान्यात जायचंय.
कोणाला काय झालं?
बहिणीला आणि मला सर्दी आली.
ए, काय चाललंय नेमकं? काय झालंय? कुठं जायचंय?
दुकानला.
दुकानला नाही.
मग काय म्हणते?
आईचं काय ऐकते? आई काय बोलते? ए, काय नाव आहे हिचं?
श्रेया.
ए श्रेया, कोणाच्या आहे? पप्पाचं नाव काय तुझ्या?
महादेव.
काय आहे ना?
महादेव.
ए पिले, सरक. आलाच का माग आमच्या तू? ए, कुठं चालली? जाऊ नको, ये इकडे चल. कुठं गेली तिची फिराय? हं?
भांडी खेळाय.
एवढ्या रातचं पिले बी गेलताय तुझ्या संग?
ना, आला नव्हता.
कुठं गेलता मग?
जेवायला आला नव्हता.
हं?
जेवायला आला नव्हता. आम्ही जेवाय केलं होतं.
काय काय केलं होतं?
आ? काय हो, आम्ही चपाती आम्ही
कोणाची भांडी होती खेळाय?
गोल्याची.
आय, कडी उघड. हो, इकडून आहे, चल.
पण ते काय होतं?
हो, कसं आहेत मास?
असलं राहिलं का राहतंय.
होय.
कुठं राहिला?
कसं आहे ते?
100 रुपये.
आता भरतेला काय किलो आहे?
अर्धा किलो आहे.
आयला, मोठं मास पाहिजे होतं.
बारकं जायचं अहो.
ते पोरीला खायला पाहिजे आमच्या.
होय.
हम्म.
आयतं मापात आहे ते किती?
आहे की मापात, मग चांगलं आहे की.
अहो, लय बारीक आहे ते, मोठं पाहिजे बिगर काट्याला.
अहो, हीच खायला चांगलं आहे ते.
होय.
हा.
बारीक आहे तर आणलेत घरी वाटलं नाही, पण ती बारक आहे ते. हे असलं जायचं. ए, घ्या मास. तुला न ग? तुला किती?
नको.
दे पिशवी इकडे.
हा, धरा.
त्यात एखादा मासा भरूया.
हा, नको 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 नको.
अरे, टाकू दे की मासा.
नको नको.
तुझ्या रे.
नको नको नको.
घ्यायला एक हे.
बाबा बाबा.
हो.
शाळेच्या दिले छान याला म्हणली, शाळेच्या दिले छान.
मॅडम म्हणली होय, शाळेचा ड्रेस घालून येत जा रोज. ड्रेस दुसरा आहे की का बारका होतोय ती?
ही बारका होतोय.
बरं, चल मग, बस.
कसली घ्यायची बाळा?
26 लागली.
बारीक होती यावं ही. ही कलर वेगळा आहे काय जरा?
नाही, कलरच एकच आहे, एक डार्क फेड.
एकच आहे.
लावून बघा बरं नीट.
उकडायला लागले आणि ह्याला थंडी वाजून.
चिवळे लावा अशी. बसली घ्या.
अरे नाचू नको.
काढा आता. तर आणलाय बरं का आता चिवला ड्रेस आणलाय. चिवळा ड्रेस आहे का फ्रॉक आहे?
ड्रेस.
फ्रॉक आहे का? फ्रॉक आहे शाळेची. आणि बाजार बी आणला येताना. छान आहे का फ्रॉक चिव? तर अशी फ्रॉक आणली बघा चिवला. तर उद्या घालून जायचं हो आता शाळेत. ही भजी आणलीत चिवला खाण्यासाठी. ही चिरमुर आणलीत. चिवला खोकला लागलाय, खोकल्याचं औषध पाजायचं आहे तिला. आणि मैसूर पाक. आणि ह्यात काय ते आईला चपले आणलेत. ही अशा चपल्या आणल्यात बघा आईसाठी. चांगले आहे ते का? धर. छान आहे हा. घालून बघ चपल्या येते त्या. हम्म?